रामायण आणि महाभारत पाहून तुम्ही याचा बोध काय घ्याल? रामायण आणि महाभारत म्हणजे मुख्य पात्र भगवान श्री रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण होय. एका कथा स्वरूपात सांगतो, म्हणजेच दोन्हीकडून काय बोध घ्यावा ही शिकवण आपोआप मिळेल. एका राम आणि कृष्ण हे जरी पुराणातील देव असतील तरी आजही खेडेगावातील आणि भारतासाठी त्यांचे जीवन चरित्र आणि उद्बोधक आणि प्रेरक आहे. एकाच जन्म एकाच जन्म राजवाड्यात आणि आनंदाचा झाला तर दुसऱ्याच्या अंधारा कारागृहात झाला. आजचे आचरण करावे तर दुसऱ्याचे चरित्र कथा आचरणात न आणता ऐकाव्यात. रामचंद्र आणि राम राजपुत्र आहे तर श्रीकृष्ण गवळ्याचा पोरगा. त्यातला त्यात त्याला नंद राजाकडे गोकुळाचे नेतृत्व असल्यामुळे कृष्णाला गोकुळात मान असे, पण काम मात्र इतर गोपाळासारखेच गुरे राखण्याचे. गुरे राखता राखता श्रीकृष्णाने गोपाळामध्ये एक एकी निर्माण केली. त्याचा समान वागणूक आणि सगळ्यांना सन्मान दि दिला होता. खरे सांगायचं तर तशी दोघांची तुलना करता येत नाही. अर्थात गोपाळ श्रीकृष्ण आणि प्रभू श्रीराम यांची तर तुलना करणे अवघड आहे आणि ते आपल्यासारख्या माणसाला जमणार पण नाही. एक प्रयत्न फक्त. चरित्र रामाचे असो वा कृष्णाचे, आणि त्यातून तुम्ही काय बोध घेता हे महत्त्वाचे. मुखी राम आणि कृतीत हराम असे लोक म्हणजे समाज सम समाजाला लागलेला एक कर्करोग आहे हे लक्षात ठेवा. राम हे अयोध्येचा युवराज होता आणि ज्येष्ठ पुत्र म्हणून महाराज दशरथानंतर राज्याच्या राज्यावर बसण्याचा अधिकार त्याला होता. पण महाराणी कैकेयीच्या डावपेचामुळे राम, सीता आणि लक्ष्मण यांना चौदा वर्षाचा वनवास करावा लागला आणि तिथून रामाच्या जीवन प्रवासासोबत रामायण आणि आकारास येताना दिसले. महर्षी वाल्मिकीच्या लिखाणातून उरलेल्या उतरलेल्या महाकाव्य शोक आणि विरह, प्रेम, त्याग, संघर्ष आणि पराकोटीचा परस्पर भिन्न आणि घटनाक्रमाने अनेक अनेकदा मन थक्क होते. ज्या सीतेच्या विरहाने व्याकुळ झालेले श्रीराम सीते सीते असा आक्रोश करत अक्षरशः रडत पडत वनामध्ये फिरतात आणि त्या सीतेला शुद्ध चारित्र्य सिद्ध करण्यासाठी चक्क अग्नी परीक्षा घेण्यास भाग पाडतात. मग ज्या सीतेने आपल्या पतीच्या सोबत चौदा वर्षे वनात जाण्याचा निर्णय घेतला त्या सीतेला अग्निपरीक्षेनंतर वनात सोडल्यावर उर्वरित आयुष्य राम अयोध्येत राजवाड्यातच राहिले आणि राजवाड्यातील चार भिंतीत दडलेले रामाचे बालपण तसे फार लोकांपर्यंत पोहोचले नाही. नाही म्हणाला त्याला चंद्र मागण्याचा हट्ट आणि कौशल्य मातेने आरसा दाखवून कसा पूर्ण केला होता ही गोष्ट सर्वाला माहीत आहे. आणि यावरून रामाचा साधेपणा लक्षात येतो. धूर्त आणि खोडकर. आता गोष्ट आहे आपल्या श्रीकृष्णाची. धूर्त आणि खोडकर कृष्णाला असे कोणाला पटता आले नसते. श्रीकृष्ण लहान होता, अगदी छोटा, आणि त्यावेळी आईने आकाशातील इंद्राला नैवेद्य दाखवणे त्याला आवडले नव्हते. ते यशोदामाईला उद्देशून म्हणाला, आई ग, त्या आकाशातला देव थोडीच हा नैवेद्य खाणार आहे. किती छान पदार्थ केले आहे ग, चल आण तो नैवेद्य मीच खातो. श्रीकृष्ण फक्त बोलून थांबला नाही, तर त्यांना नैवेद्यही फस्त करून टाकला. आणि आता आईला म्हणाला, आता या गोवर्धन का गोवर्धन पर्वताची पूजा कर. बोलणारा श्रीकृष्ण लढ लढणाराही होता. त्याने स्वतःच्या करंगळीवर गोवर्धन उचलून धरला आणि दुबळ्या गोपालांचा त्याचा पराक्रमात सहभाग असावा म्हणून त्याने आपल्या काठ्यावर गोवर्धन तोलण्याची विनंती केली. श्रीकृष्णाने त्या धाडसाला आणि आगळीकीला आपोआपच लोकलढ्याचे रूप आले. हे इंद्रदेव हरला. श्रीकृष्ण तिथे थांबला नाही. त्याने आपल्या घरातील दह्या दुधाच्या मडक्यावर गोरगोप गोप गोरगरीब गोपाळांचाही हक्क असल्याचे मान्य केले. तसे पाहिले तर तो नंदराजाचा मुलगा होता. त्याने लोणी खावे म्हणून त्याची आई त्याच्या मागे लागत असे, पण त्याने दहीहंडी फोडायची सुरुवात केली. पेंद्या, माद्या आणि गोद्या या सगळ्या आपल्या सवंगड्यासाठी. मग बालपणी इतरांचा विचार करणारा हा हा कृष्ण मोठ्या झाल्यावर इतरांसाठी जगला. अत्याचारी कंसाला धडा शिकून तो मथुरेचा राजा बनू शकला असता, पण त्याने आजोबा उग्रसेनाला त्याला राज्य परत दिले आणि द्वारकेतही त्याचे मन रमले नाही. गोकुळ मथुरेपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आता हस्तिनापूर पुरापर्यंत झाला. पण त्याने दुसऱ्यासाठी कधी गोपाळ, कधी पांडव, तर कधी यादवच्या हिताची काळजी घेत कृष्ण जगला. लोकांनी त्याची रासलीला आणि राधाप्रेमाची कथावाव्य ठाऊक आहेत. त्या कपाट कारस्थानी आणि त्यांचे रणछोडीपणाने कहाण्या रंगतदार आहे. पण श्रीकृष्ण जी गोष्टी करायचा तो तन्मयतेने, प्रेमाने आणि निष्ठेने आणि आनंदाने करायचा, हे तत्वज्ञान आपण शिकले पाहिजे. आणि आपल्या आयुष्यात विविध रंगी भूमिका संभ्रमून पार पडणाऱ्या श्रीकृष्णाने भारतीय जनसमाज समाजाला गेल्या हजारो वर्षापूर्वी कर्मप्रवचन केलेले आहे, हे कोणीही मान्य करतो. दुष्टांचा संहार केला आणि युद्धात सत्याचा विजयासाठी झटला. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे भगवद्गीतेसारखा जीवन आणि तत्त्वज्ञान सांगणारा अनमोल ठेवा मानवजातीला दिला.